नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मागेल त्याला विहीर योजनेअंतर्गत प्रत्येक गावात शेतकऱ्यांना अनुदानावर दिल्या जाणार 50 विहिरी, लगेच ऑनलाईन अर्ज करा. मागेल त्याला विहीर योजना ही महाराष्ट्र सरकारने ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्याच्या शेतीसाठी आवश्यक असलेल्या पाण्याचा स्रोत निर्माण करण्यासाठी विहिरी खोदण्याची संधी दिली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या शेती उत्पादन क्षमता वाढविणे, जलस्रोत उपलब्ध करून देणे आणि दुष्काळग्रस्त भागातील पाण्याची समस्या सोडवणे आहे. फडणवीस सरकारच्या काळात या योजनेला विशेष गती मिळाली असून एका गावात 50 विहिरी मंजूर करण्याचा निर्णय घेतला गेला आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्याच्या गरजेनुसार विहीर खोदण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. अर्जदार शेतकऱ्यांना त्याच्या जमिनीचे कागदपत्र, सातबारा उतारा, रहिवासी प्रमाणपत्र आणि विहिरीसाठी लागणाऱ्या जागेचा तपशील सादर करावा लागतो. लाभ मिळण्यासाठी अर्जदाराला विहिरीसाठी लागणाऱ्या जमिनीची मालकी हक्क असणे गरजेचे आहे. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन तसेच ऑफलाईन पद्धतीने करण्यात येते. अर्ज मंजूर झाल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याकडून तपासणी केली जाते आणि त्यानंतर विहीर मंजुरी प्रक्रिया सुरू होते. फडणवीस सरकारने या योजनेला प्राधान्य दिले असून एका गावात 50 विहिरी मंजूर करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय शेतकऱ्याच्या गरजा लक्षात घेऊन घेतला गेला आहे. गाव पातळीवरील समित्या व स्थानिक प्रशासनाच्या मदतीने विहिरीच्या मंजुरीची प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने केली जाते. यामुळे गावातील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाण्याचा स्रोत उपलब्ध होऊन सिंचनाचा प्रश्न सुटण्यास मदत होते. या निर्णयामुळे ग्रामीण भागात जलसंधारण आणि जलव्यवस्थापनाला चालना मिळणार आहे. मागेल त्याला विहीर योजनेमुळे शेतकऱ्यांना सिंचनासाठी स्वतंत्र पाण्याचा स्रोत उपलब्ध होतो, ज्यामुळे शेतीतील उत्पादन वाढते आणि आर्थिक स्थैर्य येते. ही योजना केवळ पाणी पुरवठ्यापुरती मर्यादित नसून ती शेतकऱ्याच्या जीवनमान उंचवण्याचा एक प्रयत्न आहे. या योजनेमुळे दुष्काळग्रस्त भागातील पाणी टंचाईचा प्रश्न सोडवण्यात मोठी मदत होईल. फडणवीस सरकारचा 50 विहिरीच्या मंजुरीचा निर्णय हा एक सकारात्मक पाऊल असून तो ग्रामीण भागातील जलस्रोत व्यवस्थापनाला नवी दिशा देईल. या योजनेचा ऑफलाईन आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा आणि ऑफलाईन अर्ज कसा करायचा याबद्दल संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज: महाराष्ट्र शासनाच्या महाDBT पोर्टलला भेट द्या. खाते तयार करून लॉगिन करा. कृषी विभाग अंतर्गत मागेल त्याला विहीर योजना निवडा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. सातबारा उतारा, रहिवासी प्रमाणपत्र, आधार कार्ड अर्ज समाविष्ट करा. ऑफलाईन अर्ज जवळच्या कृषी कार्यालयात किंवा पंचायत समितीकडे संपर्क साधावा. अर्जाचा फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे संलग्न करा. फॉर्म संबंधित अधिकाऱ्याकडे जमा करा. अर्ज सादर झाल्यानंतर तपासणी होईल आणि पात्रतेनुसार मंजुरी दिली जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.